मधुमेही व्यक्तींनी पिष्टमय पदार्थ म्हणजे कार्ब्स पूर्णपणे बंद करायचे का? तर मी म्हणेन नाही, असं करायची काहीच आवश्यकता नाही. मी डॉक्टर विजय चिले, MD physician आणि डायबेटिक सेवियर आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की कार्बोहायड्रेट्स तुम्ही योग्य निवडा, म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घ्या, ज्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, विघटन कमी होतं, कमी फास्ट होतं आणि शुगरचा स्पाईक कमी होतं. तर ते कोणते पदार्थ? तर संपूर्ण धान्य जसं ज्वारी, नाचणी, ओट्स किंवा मिलेट्स, भरपूर फायबर असलेली फळं जसं पेरू आहे, डाळिंब आहे आणि डाळी, पालेभाज्या यामध्येही कार्बोहायड्रेट जे असतात ते तुम्ही घेऊ शकता. कोणते नाही घ्यायचे? तर तुम्ही जे मैद्याचे पदार्थ आहेत किंवा बिस्किटं आहेत किंवा केक आहे, पेस्ट्री आहे आणि कोल्ड्रिंक्स हे घेऊ नका. तर योग्य कार्बोहायड्रेट निवडा आणि तुम्ही तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवा.